नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. भाजपाच्या मुख्यालयात पार पडलेल्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये भाजपाच्या निवडणूक संयोजक पदाची जबाबदारी ही माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे देण्यात आली आहे. रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे संघटनात्मक कामाचा मोठा अनुभव असून दोन हजार चौदा ते एकोणीस पर्यंत त्यांनी महाराष्ट्र भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पद सांभाळलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा विजयी झालेले रावसाहेब पाटील दानवे यांची दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात केंद्रीय राज्यमंत्रीपदी वर्णी लागली होती. मात्र अवघ्या नऊ महिन्यातच त्यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश भाजपाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एकदा रावसाहेब पाटील दानवे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात रेल्वे व खनिकर्म खात्याच्या राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. दोन हजार चोवीसला काँग्रेसच्या कल्याण काळेंकडून मात्र त्यांना पराभवाचा सामना सहन करावा लागला.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.